फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि या ठिकाणी निव्वळ खोटं बोलून हे सरकार या ठिकाणी सरकार राज्यात आलंय आणि या सरकारने सांगितलं की सोयाबीनला सहा हजार भाव देऊ, भ्रष्टाचार मुक्त देश करू आणि वेगवेगळे आश्वासनं देऊन हे सरकार सत्तेत आलं आणि कोणतेच आश्वासनं पूर्ण करत नाहीये.
अनेक संघटना प्रस्ताव संघटना सहभागी होत्या. त्यावेळेस याच कायद्याला सोबत ज्येष्ठ दिवस आंदोलन आपण त्यांच्या समर्थनार्थ इथं केलं. या सर्व शेतकरी आंदोलनाचे पुढारी विदर्भाचा दौरा करण्यासाठी सतरा तारखेला वर्ध्यामध्ये येणार आहे. इथे देण्यात येणाऱ्या राकेश टिकैत आहेत, त्यांच्यासोबत पस्तीस पुढारी वर्ध्यामध्ये येणार आहे. सोळा तारखेला सेवाग्रामच्या यात्री निवासामध्ये जे ठाकरे त्या ठिकाणावर येऊन मग वर्ध्याच्या सत्यनारायण बजाज वाचनालयामध्ये सकाळी अकरा वाजता शेतकरी संमेलन आपण सार्वजनिक सर्व लोकांसाठी आयोजन केलेलं आहे.
निव्वळ खोटं बोलणारं हे सरकार आहे. अशा वेळेस लोकांचा उद्रेक या सरकारच्या विरुद्ध आहे आणि लोकांचा हा उद्रेक सरकार सडकेवर उतरणार आहे, सरकारच्या अंगावर जाणार आहे. म्हणून त्याआधी स्वतःचा बचाव करण्यासाठी या सरकारने सरकारचा बचाव करण्यासाठी आणलेला हा कायदा आहे.
त्याही संमेलनामध्ये आपल्याला उपस्थित राहायचं आहे आणि सोबत एक दोन शेतकरीग्रस्त आत्महत्या कुटुंबांना ते त्या ठिकाणी पस्तीस एक आपण भाड्याची बस त्यांना करून देणार आहे.
मात्र याला नाव लोकांचं दिलं आणि जनसुरक्षा कायदा याचं नाव ठेवलं. खऱ्या अर्थाने हा जनसुरक्षा कायदा नाही तर सरकार सुरक्षा कायदा आहे.
जवळपास लाख रुपयाचा तो खर्च आहे. हा सर्व खर्च करून ते या ठिकाणी या शेतकरी कुटुंबांना भेटी देतील.
आणि या ठिकाणी रामाचं नाव घेऊन राज्य करतो आम्ही असं हे सरकार म्हणते.
त्यानंतर अमरावती जिल्ह्यात त्यांचा कार्यक्रम आहे लक्ष्मणगाव, मला वाटते अकोला जिल्ह्यामध्ये कार्यक्रम आहे.
कुठलं रामराज्य आहे की स्वर्गीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अभिव्यक्ती स्वातंत्र्य या देशातल्या नागरिकांना घटनादत्त पद्धतीने दिलं ते सुद्धा हिसकावणारे कायदे अशा प्रकारे हे सरकार आणतंय.
तर या राकेश टिकैत आणि त्यांच्या समेत सर्व शेतकरी पुढाऱ्यांच्या दौऱ्यामध्ये या कार्यक्रमामध्ये सत्यनारायण पूजा सार्वजनिक असणार आहे.
असं निर्लज्ज सरकार या ठिकाणी शासन शासन करतंय आणि सरकारमध्ये यांनी आज हा जो या ठिकाणी धरणे आंदोलनाचा या ठिकाणी आयोजन करण्यात आलं, हे यासाठी करण्यात आलं की या सरकारला या निमित्तानं या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून सांगणं आहे, समजावणं आहे की अशा प्रकारचे कायदे ज्यात लोकांची अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावल्या जाते हे घटना विरोधी आहे, हे आणू नये आणि आणले तर याला परत फिरवावं.
सतरा तारखेला सकाळी अकरा वाजता आपण सर्वांनी उपस्थित राहावं एवढीच आवाहन मी या ठिकाणी करतो. आणि पुन्हा एकदा आपण सर्व उपस्थित आणि आमच्या शिवसेना असो, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, कम्युनिस्ट आहे, इतर सर्व रिपब्लिकन पार्टी आहे, त्यांचे आमचे सर्व सहकारी आहे, या सर्वांनी हे आंदोलन आयोजित केलं. या आंदोलनामध्ये कमी अधिक प्रमाणात आपण या ठिकाणी एकत्रित झालाय. त्याबद्दल पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपल्या सर्वांचे धन्यवाद व्यक्त करून मी आपल्या सर्व या ठिकाणी संपवतो.
आणि खऱ्या अर्थाने ज्या रामाचं नाव घेऊन मी रामाच्या कुळाचारात जन्म आलो, पण खऱ्या अर्थानं रामाने हे शिकवलं नाही. राम हे रयतेचे राजा होते, त्यांनी कुठेच हे सांगितलं नाही की अशा प्रकारे रयतेचा आवाज दाबा, जनतेचा आवाज दाबा, जनतेशी खोटं बोला आणि त्याच्यानंतर स्वतःच्या सोयीसाठी आणि स्वतःच्या संरक्षणासाठी लोकांचं नाव देऊन अशा प्रकारचे खोटारडे कायदे आणण्याचं रामाने कधी सांगितलं नाही.
आज आपण रद्द करा, रद्द करा. आज आपण दहा सप्टेंबरला इथे बजाज चौकामध्ये सर्व पक्ष संघटनांच्या वतीने.